आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
भिवंडी लोकसभा मतदारसंघामधील डॉक्टर अरुण सावंत उमेदवार यांच्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांच्या दोन सभा होत्या. एक दहा वाजता होती कसाऱ्याला आणि बारा वाजता होती बदलापूरला. आम्ही दोन दिवस प्रयत्न करतो परमिशन मिळवण्यासाठी. जवळजवळ मध्यरात्रीपर्यंत आमचे कर्मचारी, आपले अधिकार कार्यकर्ते थांबले होते कलेक्टर ऑफिसमध्ये, परंतु त्यांच्या बैठका चालू होत्या. असं झालं तसं झालं, जमतेम मोठ्या मुश्किलनी आम्हाला कसाऱ्याची परवानगी मिळाली. पण तिथून पुढचं उड्डाण होतं हे बदलापूरला. आम्ही बारापर्यंत वाट पाहिली. त्याच्या आधीच रात्रीची परवानगी दिली होती. त्याच्यामध्ये बदलापूर येथील हेलिपॅड हा चांगला नाही असा पी डब्ल्यूचा रिपोर्ट आहे असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे अटी शर्तीची पूर्तता होत असेल तर आपलं हेलिकॉप्टर तिथे उतरू शकेल, परंतु कलेक्टरची स्पष्ट परवानगी नसेल तर एव्हिएशनचे माणसं किंवा हेलिकॉप्टर की डी जी एव्हिएशन हे परवानगी देत नाही. आता असं असूनसुद्धा पी डब्ल्यू संपर्क साधून कलेक्टर साहेबांची परवानगी घेऊन की तिथे परवानगी घ्यावी असा प्रयत्न खूप झाला, परंतु बदलापूर येथे परवानगी मिळणार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलं आणि ती बापगावला तुम्ही घ्या असं फार उशिरा जवळजवळ दोन वाजता सांगितलं. तोपर्यंत चार वाजता वसईच्या सभेची तयारी करणं आवश्यक होतं, तिथे जाणं आवश्यक होतं. मला असं म्हणायचं की मग त्यामुळे आम्ही बाय रोड बाळासाहेबांना येता नाही आलं, पण आम्ही कार्यकर्ते, मी स्वतः उमेदवार बदलापूरला गेलो आणि तिथे जाईपर्यंत जमतेम आम्हाला दहा मिनटं मिळाली. तोपर्यंत, कारण बाराची सभा दोन वाजेपर्यंत आम्ही वेळ मागितली होती, ती संपत आली होती. त्यामुळे फक्त कार्यकर्त्यांशी संवाद साधता आला. मला असं म्हणायचं की ही हेलिपॅड आता ह्या निवडणूक काळामध्ये तुटपुंज्या ठिकाणी असतात. बेलापूरला, बदलापूरला ही औद्योगिक वसाहत आहे, इथे हेलिपॅड आहे, परंतु अशा काळामध्ये पी डब्ल्यू डी खात्याने ही हेलिपॅड अद्ययावत नसू दे, परंतु कामापुरते तरी हेलिपॅड हेलिकॉप्टर उतरेल अशी तयारी करायला पाहिजे होती. मला वाटतं ही विभागाची अक्षम्य दिरंगाई आहे. त्यामुळे एवढी मोठी सभा, लाखोंची सभा तिथे होणार होती, सज्ज तयारी झाली होती, जय्यत तयारी झाली होती, परंतु ती बाळासाहेबांना येता आलं नाही. शेवटी मग प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर आणि काही नागरिकांसमोर मला बोलावं लागलं. ही खेदाची बाब आहे. तर ह्याच्या बाबतीमध्ये तक्रार करण्यासारखी बाब आहे की आपले विभागाची कार्यक्षमता इतकी ढासळलेली आहे का? निवडणूक आयोग एक स्वायत्त सार्वभौम संस संस्था आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. त्यांनी इकडे लक्ष द्यायला पाहिजे की जर एखाद्या राज्यातले प्रशासन, आणि आपण तर बघितलं माननीय मुख्यमंत्र्यावरती पण दोन तीनदा वाईट प्रसंग आला, कुठे तारेला अडकतं, कुठे भिरकवत जातं, कधी नादुरुस्त असतं हेलिकॉप्टर. आणि आता हेलिपॅडसुद्धा आपले ठीक वर्किंग कंडिशनमध्ये ठेवले गेलेले नाहीत. डिपार्टमेंट करतं काय काम? हा मोठा आमचा आक्षेप आहे. नक्कीच ह्याची आम्ही तक्रार निवडणूक आयोगाकडे देऊ.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.